पालक काय करू शकते की त्यांच्या मुलांचा नंबर स्टेबल राहील, जास्त वाढू नये?
येस, सो आता या नंबरचे थोडक्यात मी प्रकार सांगतो आणि त्यानुसार काय काय काळजी घ्यायची ते सांगतो. सगळ्यात कॉमन जो नंबर लागतो तो आहे मायनस नंबर, ओके, ज्याला मायोपिया सुद्धा म्हणतात. या नंबरमध्ये वयानुसार नंबर वाढण्याची टेंडन्सी असते आणि हे थांबवण्यासाठी पालकांना काही गोष्टी ते करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांचे आउटडोअर ॲक्टिव्हिटीज वाढवा. म्हणजे जवळजवळ दर दिवशी जर ते 30 to 45 minutes सनलाईटमध्ये जर आउटडोअर ॲक्टिव्हिटीज करू शकत असतील तर त्याच्यामुळे नंबर वाढायचा वेग थांबतो. त्याला काही ड्रॉपसुद्धा तुमचे डॉक्टर प्रिस्क्राईब करू शकतात आणि ह्याला काही स्पेसिफिक मायोपिया वाढू नये, प्रोग्रेशन होऊ नये यासाठीचे स्पेक्टॅकलसुद्धा उपलब्ध आहेत. त्याची माहिती तुम्हाला डॉक्टर किंवा ऑप्टोमेट्रिस्ट देतील, तर त्याचाही तुम्ही वापर करू शकता. जर आपल्या मुलाला प्लस नंबर असेल, ओके, ज्याला आम्ही हायपरमेट्रोपिया म्हणतो. हायपरमेट्रोपियाचा एक ॲडव्हान्टेज थोडासा असा असतो की लहान वयातला हायपरमेट्रोपिया वयानुसार हळूहळू कमी होत जातो. अर्थात लगेच नाही, पण तो काही वर्षांनी हळूहळू कमी होऊ शकतो. पण तेवढा काळ मात्र चष्म्याचा नंबर वापरणे गरजेचं असतं. पण प्लस नंबरवर अजून एक अडचण असू शकते की काही मुलांना हा जर चष्मा लावला नाही तर तिरळेपणा असू शकतो. अशावेळी हा चष्मा सतत वापरणं हे फार महत्त्वाचं असतं. ओके, हे एक सगळ्यात महत्त्वाचं सगळ्याच नंबर लागलेल्या मुलांसाठी की चष्मा हा सतत वापरला पाहिजे. फक्त काही गोष्टींसाठी वापरणं चष्मा आणि इतर वेळी नाही वापरणं हे बरोबर नाही. तिसऱ्या टाईपचा नंबर असतो, त्याला ॲस्टिग्मॅटिझम म्हणतो आम्ही. हा ॲस्टिग्मॅटिझम जो असतो हा बऱ्याचदा लहानपणापासून मुलांच्या डोळ्यामध्ये असतो किंवा बुबुळांमध्ये असतो आणि हा बऱ्याचदा स्थिर राहत असतो बरेच काळ, बराच वर्ष. त्यामुळे जर मुलाला ॲस्टिग्मॅटिझम असेल तर आपल्याला हे पाहावं लागतं की हा नंबर वाढत तर नाही ना. तसेच बुबुळाचे आम्ही काही वेळा स्कॅन्स करतो हे पाहण्यासाठी की त्याला केराटोकोनस नावाचा आजार तर नाही ना, ज्याच्यामध्ये हा ॲस्टिग्मॅटिझम हा झपाट्यानं वाढू शकतो. ॲस्टिग्मॅटिझम वाढू नये म्हणून मुलांना डोळे चोळणं टाळावं. काही मुलांना ॲलर्जी असेल तर ती औषधांनी कंट्रोल करून घ्यावी लागेल. पण काही लोकांना हॅबिच्युअल रबिंग असतं, म्हणजे सवयीनं ते डोळे चोळत असतात, तर हे मुलांना टाळायला सांगावं. याच्यामुळे नंबर वाढण्याचा, ॲस्टिग्मॅटिझम वाढण्याचा हे त्रास किंवा धोका कमी होतो.